श्री स्वामी समर्थ. तर मॅडमचं आज बघा, मॅडमने लाडू आणले आणि अजून एक स्वामींनी काम केलं.
श्री स्वामी समर्थ.
म्हणजे जसं मॅडमवरती स्वामींची खूप श्रद्धा बसली बरं का. आणि मॅडमचं कुठलाही प्रसाद, कुठलाही शब्द खाली पडत नाही, जसं की कर्म चांगलं लागतं. तर बघा मॅडमने लाडू आणलेत आणि अजून एक ताई आलेले आहेत, त्यांनी स्वामींसाठी ही बघा बर्फी आणली. आणि कुंचन सेवेचा सुद्धा ताई अनुभव छान आला ना त्यांचे.
हो.
बघा त्यांच्या मुलीचं शॉप झालं कुंचन सेवेने आणि आजच एक काम झालं. आता किती किलो पेढे? 20 किलो. 10 ठरले होते, 20 किलो द्यायचे. आणि का काय माहिती मॅडमला स्वामी घेऊनच येतात शॉपमध्ये कोणाच्या तरी माध्यमातून, म्हणजे स्वामींनाच तुम्हाला भेटायचं असते. मग आता फुल दिलं का नाही मॅडम तुम्हाला स्वामींनी?
हो, दिलं ना.
कसं दिलं? बोलल्या बोलल्या तिकडे हातातलं ठेवलंय, मला देतात का बघूया. आता एक ताई आल्यात, त्यांना कुंचन सेवा करून द्यायची आहे. तर या ना, ये ना बाळा, तू पण ये.
हा, सेवा करून देत आहेत. त्यांचा मुलगा पण आलाय.
आमचा एक छोटा subscriber आलाय बरं का, व्हिडिओ बघतो.
हं.
राधे राधे. त्याचं नाव कृष्ण आहे, तो श्रीकृष्णाची भक्ती करतो, पण आपलं चॅनेल बघतो, म्हणजे तो फॅन आहे स्वामींचा आणि माझा. तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघतो आणि त्याची मम्मी ही आहे. ताई तुम्ही जॉब करता?
नाही.
नाही ना? आणि ह्या बघा तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या मॅडम, दात्रे मॅडम, दातीर.
दातीर. दात्रे नाही, दातीर.
तुमच्या त्या मुलांची कमेंट येईलच बघा. त्या काय ते प्रिन्सिपल होत्या ना कॉलेजवरती, तर आता त्या रिटायर झाल्या सध्या.
हं.
स्वामींची सेवा जोरदार चालू आहे आणि स्वामी सेवा करून घेत आहेत. तर त्यांचेसुद्धा खूप चांगले अनुभव आला त्यांना कुंचन सेवेचा, म्हणून त्यांनी त्यांच्या मैत्रिणीला, त्यांच्या फ्रेंड सर्कलला सांगितलं. त्यामुळे ह्या पण ताई त्यांच्या फ्रेंड आहेत ना? फ्रेंड आहे का मुलगी आहे?
वहिनी म्हणा.
हा का वहिनी. बघा त्याला कुंचन सेवेचा खूप छान अनुभव आल्यामुळं त्या कुंचन आपल्याकडे घ्यायला आल्या आणि त्यांना विधिवत मला पूजा करून कुंचन द्यायचं आहे. आणि मी थोडक्यात त्यांना कुंचनची सेवासुद्धा सांगणार आहे. त्याचबरोबर बघा भरपूर त्या मला कमेंट करतात मॅडम की ह्या बाउलमध्ये काय करावं, तर ह्याच्यामध्ये तुम्ही नैवेद्यसुद्धा देवी देताना बघा नैवेद्य छान वाटतं ना, तुम्ही ह्या बाउलमध्ये नैवेद्य ठेवू शकता, तांदूळ ठेवून अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवू शकता. हा कडी बाउल आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा नैवेद्य आणि तुम्ही अन्नपूर्णाची मूर्तीसुद्धा ठेवू शकता. तर स्वामींची मज्जाच मज्जा आहे. रोज स्वामींना प्रसाद येतोय का हो मॅडम? रोज नवीन नवीन प्रसाद. आणि त्या फळं घ्यायला गेलत्या, पण स्वामींना आज मिठाई खायचा मूड होता. आणि मॅडमनी नजरबट्टू घेतलाय, घराला नजर लागू नये किंवा वाईट शक्ती निगेटिव्हिटी दूर राहावी, तर मॅडमच्या नजरबट्टू अगदी छोटी छोटी वस्तू घेतली तरी मॅडमला पूजाच करून पाहिजे. ते ब्रासलेट पण बघा पूजाच करून घातले हातामध्ये. ब्रासलेट दाखवा तुमचं मॅडम, हे बघा पूजाच करून घालायचं आहे. आणि विश्वास आणि एक पॉझिटिव्हिटी असते व सकारात्मकता असते. त्याचबरोबर मनी मॅड फ्रेम पायरेट फ्रेमचं मी तुम्हाला नेहमी सांगते की लक्ष्मी आकर्षित करतो. गायत्री मंत्राने आपल्या घरामध्ये कुठलाही आजार होत नाही, निगेटिव्हिटी दूर होते. गायत्री मंत्राची फलश्रुती खूप मोठी आहे, मी नेहमी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते. आणि मनी मॅग्नेट पॅरेट म्हणजे तुमचा पैसा जो लक्ष्मी आहे ती आकर्षित आपल्या घरात करते. म्हणजे व्यवसाय असो, उद्योग असो, जॉब असो, कुठून ना कुठून पैसे येतातच. हा अनुभव बऱ्याचशाच ताईंचा आहे. काल पण तुम्हाला माहिती आहे बारामतीवरून एक ताई आल्या होत्या, फ्रेम वगैरे घ्यायला. त्यांनी भरपूर मोठी खरेदी केली. त्यांच्या व्यवसायासाठी मोठी बालाजीची मूर्ती घेतली त्यांनी, म्हणजे बनवून घेतली आमच्याकडून.
हो.
तर तशी बालाजीची मूर्तीसुद्धा आपल्याकडे मिळते. आता अजून एक सरप्राईज आहे. स्वामी ओंकारचा बड्डे आहे आणि तुम्ही त्याला फूल पण द्या आणि आशीर्वाद पण द्या. थांब, हे वेगळं ठेव. हे ओंकारसाठी आहे, माझ्यासाठी नाही. बदलावं लागतं फूल. हां, तर बघा आज ओंकार दादा तुमच्या सर्वांची ऑर्डर घेतो, तुमच्या सर्वांशी फोनवरती बोलतो. तो ओंकार दादा आहे, तर त्याचा आज बड्डे आहे. तर सर्वांनी चांगल्या ब्लेसिंग आणि त्याला शुभेच्छा द्या. स्वामी कृपेने त्याचं आरोग्य चांगलं राहो आणि त्याच्या आयुष्यामध्ये अशीच भरभराटी आणि प्रगती हो, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
स्वामींच्या पाया नाही पडला तू?
मग
तुझ्या बड्डे निमित्त स्वामींना काय की नाही?
हा, स्वामींचं सगळं आपण त्यासनी काय द्यायचं?
हो, त्यांनीच दिले आपल्याला सगळं, बरोबर आहे. तुम्हाला मिठाई सर स्वामींना.
तू हे घे.
आणि सांग, स्वामी आजोबा मिठाई खा.
स्वामी आजोबा मिठाई खा.
हां, बघा कुंचन सेवा घेतलेली आहे. आपण विधिवत पूजा करून देणार आहे. सर्व मंगल मांगल्ये मंत्र म्हणा, तुमच्या तोंडून मंत्र सिद्ध होतो लवकर.
तू हे पण टाक. फ्रेम टाक.
हा.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ते महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. आई तुळजा भवानी माता की जय. जगदंब जगदंब आई साहेब की जय. आता बघा ताई, असं तुम्ही मंत्र कोणताही म्हणा लक्ष्मीचा. त्याच्यानंतर काय करायचं, हा कुंचन आहे तो असा ठेवायचा, ह्याच्यामध्ये अक्षता टाकायच्या. म्हणजे हा अक्षता तुम्ही टाकायच्या आणि अक्षता टाकत टाकत जी तुम्ही आपण रत्न घेतलेले चांदीचे, जसं की हळकुंड आहे, हे सगळं ह्याच्यामध्ये माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत एक एक त्याच्यात हा रत्न हा सोडायचं.
हो. हां. एक सोडायचं.
आणि पहिल्यांदा ह्याला सुद्धा आतमध्ये हळदी कुंकू थोडंसं लावून घ्यायचं. आणि उत्तर पूजा कधी करायची, शुक्रवारी केली की शनिवारी उत्तर पूजा करायची. हे रत्न एका पोटलीमध्ये ठेवायचे आणि ती पोटली तुमची कॅश बॉक्स कपाट, तुम्ही कुठल्या कामाचं, जसं की प्रत्येकाचं स्वप्न असतं, कोणाला कर्ज असतं, कोणाच्या घरी लक्ष्मी टिकत नाही, आजार पण असतं, किंवा कोणी आपल्या स्वतःच्या घरासाठी सेवा, म्हणजे माता लक्ष्मीची सेवा आहे धनाची, तुमची इच्छा बोलायची जेव्हा तुम्ही कुंचन सेवा कराल. आणि ही सेवा तुम्ही शुक्रवारी मंगळवारी करा. एक पोटली आपल्याकडे मिळते, ते जाताना घ्या, त्याच्यामध्ये अत्तर लावून रत्न ठेवून तुम्हाला ते कपाटामध्ये ठेवायची. तर ह्याला हळदी कुंकू लावलं की माता लक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः किंवा ओम श्रीम ओम श्रीम, तुम्ही कोणताही श्री सुक्त सुद्धा, म्हणजे तुम्हाला जो मंत्र जमतोय अगदी तो म्हणा. आता मी तांदूळ टाकले की लगेच ह्याच्यामध्ये हे हळकुंड टाकायचं, एक एक रत्न टाकायचं.
देवीचं पण. एक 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 वस्तू हे करायची.
त्याच्यानंतर हा पुन्हा तांदूळ टाकायचं, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
परत त्याच्यावर हे
पुन्हा ह्याच्यामध्ये कवड्या टाकायच्या तुम्ही, परत मंत्र म्हणायचा, परत गोमती चक्र टाकायचे. असं मंत्र म्हणत म्हणत मोती पवळा गोमती चक्र, अगदी शेवट कमळाचं फुल, सगळा कुंजन भरून झाला, अगदी शेवट कमळाचं फुल आणि चांदीचा शिक्का माता लक्ष्मीचा आहे का तुमच्याकडं?
सगळ्या त्या वस्तू तुम्हाला जे टाकायचं. हो.
हा, मग तो शिक्का हळदी कुंकू लावून ह्याच्यावरती ठेवून द्यायचा अगदी शेवटला.
वर ठेवायचा
बरं, आणि त्याच्यावरती एक गुलाबाचं फुल आणि अत्तर एखाद्या फुलाला लावून इथं ठेवायचं.
त्याची पूजा करायची. गुलाबाची.
गुलाबाचं अत्तर लावायचं, कारण माता लक्ष्मीला गुलाब प्रेम, त्या सुगंधाने कशी माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते की
गुलाबाची
आकर्षित होते.
माझी सेवा चालली, नामस्मरण चालली. आणि शेवटी आपण अगरबत्ती का लावतो? सुगंधासाठी. त्यामुळे तुम्ही अत्तर गुलाबाचंच लावायचं किंवा मोगऱ्याचं. आणि अशी सेवा आहे आणि तुमची इच्छा आहे ती बोलायची आणि सेवा पूर्ण करायची. आणि या सेवेचे अनुभव आता टीचर स्वतः आहेत इथं यावं आता थोडक्यात सांगा. आमची ब्युटी क्वीन आहे. हा, आता ह्यांना बघा, ह्यांच्या मुलीचं ऑफिस झालं 65 लाखाचं. आता अजून एक गुड न्यूज स्वामी बघा, पेढे घेऊन आले स्वामी, तू मला देते ना, मी तुला भरभरून देतो.
हो.
लगेच अनुभव आला. तर ते काम होणार बरं का. पॉझिटिव्ह विचार, ह्यांचे विचार पॉझिटिव्ह आहेत.
गुरुवारी होणार आहे तिकडं.
कोकणात घेऊन जातील ना ते.
जाते ना कोकणाचं त्यांचं बघा आत्ताच काम झालं. लाडू आणलेला फोन आला ना, लाडू आणलेला फोन आला ना, झालं काम बघा त्यांचं.
कोकणातला प्रसाद आणलाय. हो.
म्हणजे ह्यांना अनुभव आला म्हणून ते त्यांच्या मैत्रिणीला, त्यांच्या फ्रेंड सर्कलला सांगतात सेवा ही कुंचन करा, आणि त्या घेऊन येतात आपल्या शॉपमध्ये. हा बघा आमचा subscriber आहे, फॅन, तो कृष्ण आहे, म्हणजे श्रीकृष्णाची भक्ती करतो आणि शेवटी नशीब लागतो कुठल्या देवाने स्वीकार करायला. त्यामुळे त्याचा तुझा स्वीकार श्रीकृष्णाने केलाय, त्यामुळं तू छान सेवा कर, त्यांचा जप कर, नामस्मरण.
एकच मुलगा आहे त्यांना.
हा ना, मला पण एकच आहे.
हम्म.
मला तो 10 वर्षातून झालाय.
वा वा, छान छान.
हो.
तर अशा ह्या ताई आहेत. तर अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा सगळ्यांना मी देते आणि ज्या ताई व्हिजिट करतात त्यांना मी माझ्या हातून पूजाविधी करून देते. तर ओमकार दादासाठी सुद्धा तुम्ही छान छान शुभेच्छा द्या, मॅडमच्या आरोग्यासाठी प्रार्थना करा, ह्या ताईंचं काम व्हावं म्हणून सुद्धा प्रार्थना करा. आणि तुम्हाला आमची सेवा कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा अनुभव येत असतील तर कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तरी बघा असं कुंचन आहे आणि ताईने घेतलेली रत्न बघा, त्याच्यामध्ये हळकुंड वगैरे मी टाकलेलं आहे. धनलक्ष्मी कुंचन सेवेची रत्न आहेत, कवड्या, गोमती चक्र, चांदीचं हळकुंड, लवंग आणि भरपूर ताई शॉपमध्ये येऊन व्हिजिट करा. बऱ्याच ताई विचारतात की ताई स्वामींची मूर्ती तुम्ही दोन ठेवल्या. आता माझ्या घरी जे स्वामी आहेत ते 2-3 वर्षापासून आहेत, पण मी इथं शॉपमध्ये आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामींची मूर्तीची मी प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. तर असं छानसं बघा आपलं स्वामी मूर्ती आर्ट म्हणजेच मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये तुम्ही येता म्हणजे तुम्ही आमचे देव आहात आणि आपले गुरु स्वामी समर्थ महाराज आहेत, मालक चालक सगळं काय आपले स्वामी आहेत. त्यामुळे ज्या ताई शॉपला व्हिजिट करतात त्यांनी नक्की व्हिजिट करा. तर आता मॅडमचा नजरबट्टूची पण पूजा करूया.
आपण हे गुरुवारी घ्यायला येऊ.
ज्या ताई मॅडमच्या घरातला नजरदोष दूर होऊन दे, त्यांना चांगलं आरोग्य लाभू दे, त्यांच्या घरावरती कोणाची वाईट नजर लागू नये म्हणून हा नजरबट्टू आपण लावतो.
फोटो घ्यायचा तुला?
नाही.
बरं.
हां, फोटो पण काढ. मॅडम नजरबट्टू दिला, विधिवत पूजा करू ना, फ्लॅटमध्ये नक्की लावा. या तुम्ही ताई
ओके, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
सरका जरा तुम्ही 2 मिनिटं. आरोग्याची प्रार्थना का करते ताई? पैशा प्रॉपर्टीपेक्षा आपलं आरोग्य एका धनापेक्षा कमी नाहीये.
कमी नाही.
तुमचं आरोग्य, तुमचं शरीर चांगलं असेल तर तुम्ही काम करू शकाल आणि तुमचे स्वप्न पूर्ण होतील.
बरोबर.
त्यामुळे आपलं आरोग्य जे काही देवाने शरीर दिले ते सुद्धा धनापेक्षा अनमोल आहे आणि ते चांगलं राहणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे.
बरोबर.
ते सगळं आता पॅकिंग करून देतील ते खाली.
हा, देते तुम्हाला.